Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथे पूर्वापार परंपरेने खंडोबा देवस्थानची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. या यात्रेमध्ये कुस्त्यांची दंगल दरवर्षीच असते. नुकत्याच संपन्न झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये कैलासवासीय माधवराव आत्माराम पा सुगावे यांच्या स्मरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे पाटील यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे एकवीस हजार रुपयांचे खंडोबा केसरी हे प्रथम बक्षीस अच्युत टरके किवळा आणि श्रीकांत जालना या दोन पैलवानांमध्ये विभागून देण्यात आली. तर द्वितीय क्रमांकाचे अकरा हजार रुपये बक्षीस विलास डोईफोडे कोल्हापूर यांना आणि तृतीय क्रमांक सात हजार एकशे अकरा रुपये परमेश्वर बामणीकर कंधार यांना देण्यात आले. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी श्री कुलकर्णी यांच्या हस्ते आणि महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री जाधव साहेब, श्री नांदेड जिल्हा परिषद नांदेडचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री मुक्कावरे साहेब, नायगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री वाजे, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कार्यकारी संचालक अजय कदम, महावितरणचे कार्यकारी अभियंता श्री चटलावार साहेब, उपअभियंता श्री तिवारी, कुंटूरचे पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक बहात्तरे, नायगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी मुखेडकर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले. कुस्तीचे पंच म्हणून केरबा पा सुगावे, संभाजीराव तुरटवाड, किसनराव दंडेवाड, प्रल्हाद पा ढगे, मुरहरी तुरटवाड, माधवराव ढगे, बळवंत बाणेवाड, साईनाथ सुगावे, विलास यमलवाड, सूरज सुगावे, विकास बोंडले, संजय सूर्यवंशी, संतोष कंचलवाड, व्यंकटी बाणेवाड, शंकर यमलवाड, बाबाराव पा सुगावे, शिवाजी तुरटवाड, विनायक तुरटवाड यांनी काम पाहिले. तर कुस्ती स्पर्धेसाठी नागोराव दंडेवाड, शिवाजी पाटील ढगे, बालाजीराव मातावाड, श्यामसुंदर पा ढगे, शामराव यमलवाड, चंद्रप्रकाश पाटील ढगे, रतन गंदमवाड, अरुण सूर्यवंशी यांनी पुढाकार घेतला आणि सदर यात्रा यशस्वीसाठी मोहन सुगावे, सूर्यकांत बोंडले, माधव सुगावे, राहुल बंदवाड आणि ग्रामविकास अधिकारी हनुमंत शिंदे यांनी परिश्रम घेतले.
त्याचबरोबर या अनुषंगानं शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन उद्या आम्ही आयोजित केलेलं आहे.
बोला बोला जोड लावणं फार अवघड असतं.
त्या कृषी प्रदर्शन उद्या अकरा वाजता आहे.
महाराष्ट्र पोलीस तर्फे पोलीस हजर झालेले होते.
त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कला महोत्सवाचाही कार्यक्रम आहे. आणि ह्या सगळ्या भाविक भक्तांना या सगळ्या प्रकारचे कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, सांस्कृतिक कला महोत्सव या सगळ्या वेगवेगळ्या उपलब्ध करून देण्यात.
गजानन परभणी, गजानन परभणी आणि त्याच्यासोबत
आम्ही सगळे गावकरी सज्ज झालेलो आहोत आणि सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं ही यात्रा अतिशय भव्य दिव्य करण्याच्या दृष्टीने वर्षानुवर्षे ही यात्रा कशी वाढली पाहिजे. माळेगाव नंतर आमची यात्रा जिल्ह्यात क्रमांक दोनची आता ठरत आलेली आहे आणि माळेगाव नंतर या यात्रेला आम्ही एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्ही गावकऱ्यांनी, आमचं खूप छोटंसं गाव असून सुद्धा पण संपूर्ण गावकऱ्यांच्या एकतेमुळे ही यात्रा जिल्हा स्तरावर अतिशय नावरूपाला येत आहे, याचा आम्हाला सगळ्याला आनंद वाटतो. सगळे गावकरीच नाही तर पंचक्रोशीतील सगळी जनता जनार्दन, सर्व पशुपालक, पशुपालक, सगळे कुस्तीपटू, सगळे आमचे खंडोबा रायाला मानणारे आमचे सगळे भाविक भक्त अतिशय उत्साहाने या यात्रेला येतात आणि ही यात्रा साजरी करून आमच्या गावकऱ्यांच्या वतीने जे काही भंडार म्हणून जे काही प्रसाद आमच्याकडून येत असतो मिळत असतो आशीर्वाद रूपी, ते आमच्या देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील नव्हे तर नायगाव तालुक्यातील नव्हे तर संबंध जिल्ह्यातील सर्व लोक, सर्व प्रकारचे लोक या यात्रेला येऊन ही यात्रा यात्रा साजरी करतात.
प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव. Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.